सगळ्यात अवघड काम बाळाला सांभाळणं. बांबुडे पडतंय बा. शांतता ना तिच्या अंगामध्ये ना थोडी सुद्धा नाही. एवढा खेळा खेळकरपणा झालाय ना, फक्त खेळायला पाहिजे तिला. हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चिमणी आता उठले, तिचं काय चालू आहे बघा. तिनं बसायला शिकले, स्वतःच अशी उभं राहत, म्हणजे असं उठल्यागत करते आणि बसून जाते. यायचंय तुला, ये. गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बांबुडे. लाजते लय भारी. तर खूप जणांच्या कमेंट येत होत्या, ताई ती तू चिमणीला काय चारते वगैरे, चिमणी किती महिन्याची झाली. तर चिमणीला आठ महिन्याची झाली आहे. आणि म्हटलं तुमच्यासोबत थोडं तिचं सकाळचं, म्हणजे आता नऊ वाजलेत, उठले तिनं नऊ वाजल्यापासून झोपेपर्यंत दुपारी म्हणजे दोन एक वाजेपर्यंतचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. तिचं मी तिला काय चारते काय नाही वगैरे असं थोडंफार तुमच्यासोबत शेअर करते, बस, बाकी काय नाही. कारण सगळ्यांच्या कमेंट येत होत्या. तशी मला खूप जास्त सर्दी झालेले, चिमणीला झाली होती, पण चिमणी आता बरी झाले, पण मला झाले तर बघू. त्यामुळे जरा आवाज आणि हे सगळं बसले. बोल ना तू काहीतरी. ही ना एवढी बडबड करायला लागले, पण असं मोबाईल बघताच ना गप बसते. एवढी बडबड करते ना दिवसभर, नुसतं डोकं हे करून टाकते. काय बोलते ते तर कळत नाही, पण बडबड चालू असते दिवसभर. कसं चिमण्या? मम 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 लाज नको तू, बोल इकडं बघ. लाज नको ग, लाज नको ग, चावू नको बघ, सांगते मी. एवढी बेकार चावायले ना, शक हा शक चावते, चिमटं काढते, सगळं काय करायला शिकले आगाऊपणा, मारायला वगैरे. तुझ्याबद्दलच सांगायला, मारते ना तू, अशी बसल्या बसल्या चावायला बघते. चार दात आणलेत ना, वरचे दोन खालचे दोन, त्यांना चाव वाटते, अजून काय नाही. मग चला तुमच्यासोबत शेअर करते तुमच्या चिवताईचं सकाळचं रुटीन. तुला कुठं जायचं आता? हिला बाहेर जायचं आता, त्यामुळे शांतपणा चालू आहे हिचा. हे काय काय नाही बाई, नाही. चला ब्रश करू ता, ब्रश करू ता सकाळ सकाळी, सकाळ सकाळी ब्रश करायचा. मोबाईलमध्ये बाळ आहे ग ते, रिअलमध्ये नाही. हा जा पकड, हा पकड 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 पकड. तिला ना लहान लेकरं पाहिजेत खेळायला. मोबाईलमध्ये मी फ्रंटच्या कॅमेराने व्हिडिओ शूट करते ना, त्यामुळे त्याच्यामध्ये तीच दिसत आहे आणि तिची अशी काय नाटकी चालू आहेत. बाळ बघ बाळ, बाहेर जाण्यासाठी धडपडते, दरवाजा उघडा दिसायला ना तिला, त्यामुळे तिचं बाहेर जायची घाई चालू आहे. चला मग तुमच्यासोबत तिचं रुटीन शेअर करते, नक्की बघा. तू बोलणार आहे का नाही? लाजतेच नुसते. चला बाय बाय. नाही, व्हिडिओ कंटिन्यू करा.
आता ना मी सकाळी उठल्या उठल्या ना चिमणीचा ब्रश करत असते. आता ब्रश म्हणशील तुम्ही एवढ्या लहान मुलाला, अहो तो मी सिलिकॉनचा कॉम्बो पॅक नव्हता का मागवला चिमणीसाठी, त्याच्यामध्ये हा छोटासा ब्रश आला होता सिलिकॉनचा, जो इतका सॉफ्ट आहे ना चिमणीना खूप जास्त एन्जॉय करते हे, कारण सॉफ्ट असल्यामुळे तिला चावाय मजा येते. म्हणून मी सकाळी सकाळी ना तिची डिकमल पावडरीने ना ते ब्रशने मालिश करते दातांची, दातांची म्हणजे हिरड्यांची हो. आणि ह्या डिकमल पावडरीने ना चिमणीचे दात येण्याच्या प्रवासामध्ये खूप जास्त हेल्प केलेली आहे, कारण तिचे जुलाब वगैरे डिकमल पावडरीमुळे सगळे कमी झाले. तुमच्याही बाळाला दात येत असतील ना तर डिकमल पावडर नक्की वापरा. इथे घरामध्ये आजकाल नुसता कपड्यांचाच राडा पडत असतो आणि ह्या चिमणीच्या कपड्यामुळे कपाटामध्ये तर कपडे ठेवायला जागा शिल्लक नाही राहिली. दिसाय तर इतकुशे इतकुशे कपडे आहेत चिमणीचे, पण पूर्ण कपाट त्यांनाच भरून गेलंय माझं. म्हणूनच वरचे वरचे म्हणजे जे डेली यूजचे वगैरे कपडे आहेत ना ते ठेवण्यासाठी असा काही जुगाड केला. हे ना मी खराब झालेल्या ओढणीपासून बनवलं होतं, ह्याच्यामध्ये ना कपडे एकदम मस्त बसतात. चला आवरून घेते राडा पटकन.
आता तुम्हाला जाणून घ्यायचं होतं ना चिमणीसाठी मी काय खाऊ बनवते, तर हे ना तांदळाचं पीठ आहे, त्याचाच हलवा बनवत असते मी. आता तो कसा ते तुम्हाला सांगते. तिथे ना मी तांदूळ आहेत ना स्वच्छ असे धुवून ना उन्हात घालून त्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे, तेच मी तिला बनवत असते. तसं मी तिला नाचणीचं पीठ वगैरे सुद्धा देते, त्याची रेसिपी सुद्धा मी शेअर केलेली आहे की मी नाचणीचं पीठ कसं बनवलंय वगैरे. खूप आधी केलेल्या आहेत रेसिपी शेअर, सारख्या सारख्या काय नाही करत आहे. तशी चिमणी सगळंच खायला लागले, जे आता डाळ भात झालं वगैरे सगळं खाते, पण थोडंफार मी एक्स्ट्राचं तिच्यासाठी बनवत असते. आणि ती तिखट वगैरे सगळ्या गोष्टी खाते, फक्त तिला गोड नाही आवडत, तिखट वगैरे खायला बघते तिनं. तिथे ना तांदळाचं पीठ आहे ना, मी थोडं पाणी घालून ना असं हे केलेलं आहे, पेस्ट बनवलेली आहे, जेणेकरून नंतर ते पाण्यामध्ये टाकल्यावर गाठी नाहीत होणार. इथं आंघोळीसाठी गरम पाणी सुद्धा करायला ठेवलं. खाऊ खाऊन झाल्यानंतर लगेच आंघोळ करून घे. एकदम थोडंसं पाणी आहे, त्याच्यामध्ये एक चिमूटभर फक्त मीठ आणि थोडेसे जिरे टाकून बनवत असते मी. तसं डॉक्टरांनी मना केले एक वर्षापर्यंत मीठ द्यायला, पण ठीक आहे मी देते, कारण का तर काय न खाण्यापेक्षा तिनं काय तर खाणं हे माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे, त्यामुळे मी तिला देत असते. थोडंसं जास्त नाही, एक चिमूटभर टाकते, कारण मिठाने टेस्ट येते ना, ती खाते, कारण तिला गोड अजिबात आवडत नाही. आणि हे पाणी ना एकदम चांगलं उकळून घ्यायचं. मुंगी चावली, उन्हाळ्यामध्ये एवढ्या मुंग्या आहेत ना, बाबा बाबा थांबा एक मिनटं.
इथे माझा अवतार खूपच जास्त हे दिसत असेल ना, एवढी गरमी झाली आता सकाळच्या ना साडेनऊ वाजलेत, मी पाणी वगैरे भरलं, अख्ख्या घरामध्ये पाणी पाणी झाले आणि तोपर्यंतच घाम वगैरे यायला चालू झाले. एवढी गरमी आहे ना काय सांगू. सगळेजण बोलतात कूलर घे कूलर घे, कूलर आहे पाण्याचा पण तरीसुद्धा गरमीचं काय हे नाही आहे, लई जास्त गरमी आहे. <coughs> सर्दी खोकल्यानं मी बेजार झाले <coughs> बेजार झाले. आणि हो, एका कमेंटबद्दल बोले, एक मला कमेंट आली होती की ताई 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 तर काय बोललीच नाही, जाऊ दे, बोलत होती की टी शर्ट वगैरे वापरू नकोस, तुला चांगलं नाही दिसत, बाकी तुझी मर्जी वगैरे. तर हा ठीक आहे, मला पण माहिती आहे टी शर्ट वगैरे काय ना ना म्हणजे चांगलं नसतील दिसत, कारण मी घालण्याचं कारण असं आहे की मी त्याच्यामध्ये कम्फर्टेबल आहे, कारण चिमणी फिडिंग वगैरे अजून करते ना, मग कुड कुर्ती अशी लॉंग कुर्ती वगैरे घातली की मला व्यवस्थित तिला फिडिंग करता येत नाही काय नाही. आणि घरी डेली ब्लॉगच दाखवते ना, डेली मी अशीच राहते, त्यामुळे मी असंच दाखवते जसं आहे तसं. स्पेशल असा लुक करून वगैरे मी अशी ब्लॉग वगैरे शूट नाही करत आहे. तसं शक्यतो डेली ब्लॉग म्हणजे जे डेली आपण रुटीन करतोय तेच दाखवते ना, त्यामुळे मी नॉर्मलच असते आणि मी घरामध्ये अशीच राहते. सध्या माझं लक्ष असतं की मला कम्फर्टेबल कशात वाटेल, कारण आता चिमणीसोबत सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करणं जरा हे होतं, त्यामुळे टी शर्टमध्ये मी कम्फर्टेबल आहे. तिला फिडिंग करायचं झालं, काम पण पटपट करण्याचं झालं सगळ्या गोष्टीमध्ये, त्यामुळे घालते. हा मी इग्नोर करते स्वतःकडे, पण जरा चिमणी मोठी झाली व्यवस्थित म्हणजे सगळं हँडल व्हायला लागलं की मी माझ्याकडे सुद्धा लक्ष द्यायला चालू करेन, मग मस्त मस्त ड्रेस घालेन वगैरे, मला पण वाटतं. पण सध्या हे सगळं करणं मुश्किल आहे. बाहेर जाताना सुद्धा मेकअप करणं माझ्याच्यानं अवघड होतं, चिमणीसोबत सगळं ॲडजस्ट करणं अवघड जातं, त्यामुळे मी सिम्पल राहण्याचा प्रयत्न करते. जशी आहे तशी एक्सेप्ट करायला हे करा, ठीक आहे, चांगली नाही दिसत वगैरे टी शर्टमध्ये ते सगळं झालंच, पण मला कम्फर्ट वाटतं त्यामुळे मी घालत असते, बाकी काय नाही. कुर्ती मला पण आवडतात, लहानपणापासून मी कुर्त्या वगैरे जास्त वापरलेल्या आहेत, पण चिमणी व्हायच्या आधी पण माझ्या कुर्त्याच होत्या जास्त करून, फक्त ती झाल्यानंतर टी शर्ट आणले त्याच्यामध्ये, कारण ते फिडिंगसाठी आणलेत मी, बाकी काय नाही, तेवढंच. तिचं फिडिंग बंद झालं की मग वापस आहे तसं कुर्त्या वगैरे वापरायला चालू करेल, पण सध्या तर ती फिडिंग करते त्यामुळे टी शर्टच माझ्यासाठी कम्फर्टेबल आहे. तुम्हाला उत्तर भेटलं असेल. आता पाणी मस्त उकळेल, तिचा खाऊ बनवून घेते. आंघोळ करायच्या नंतर तिला झोपायचं टायमिंग होते, तिला भूक आणि झोपणं हे गोष्टी सहन नाहीत होते, त्यामुळे मला ते पटकन करावं लागते. बाकी काय नाही. आता हे उकळलेल्या पाण्यामध्ये ना त्याची पेस्ट बनवून घेतलेली ना ती टाकून ना त्याला मस्त अशी शिजवून घेते. ती खूप जास्त आवडीनं खाते ही गोष्ट, बाकी काय सुद्धा खात नव्हते ना तेव्हा ही गोष्ट पहिली तिने एवढ्या आवडीनं खाल्ली असेल, तेव्हापासून मी एक दोन टायमिंगला तर दिवसातून तिला बनवतेच.
नाचणीचं पीठ तिला एवढं आवडत नाही, पण बनवून जबरदस्ती का होईना मी तिला थोडं चारते, कारण नाचणी बाळासाठी चांगले असते. आपल्या चॅनलवर कसं झाले म्हणजे खूप साऱ्या अशा ताई आहेत ज्यांचं छोटं बाळ आहे वगैरे, त्यांनीच जास्त करून मला कमेंट करायला की काय चारते काय नाही, कारण मला पण वाटतं की काय चारावं काय नाही. मी सा म्हणजे मी सुद्धा खूप सारे व्हिडिओज बघत असते, मी तिला काय देऊ काय नको. तसंच खूप जण माझे व्हिडिओ बघतात, त्यांनाही वाटतं की ना काय चारते काय नाही. तर काय नाही, तिला मी सगळं असं म्हणजे बोलते हे नाही दिलं पाहिजे ते नाही, पण मी जेवढं होईल ना तेवढ्या गोष्टी तिला देण्याचा प्रयत्न करते. पहिलं थोडी आपल्या टायमिंगला असं होतं हे नाही द्यायचं ते नाही द्यायचं, काही खात होतो आपण काही, पण जमाना बदलला हे पण माहीत आहे. पण काटक तिला बनण्यासाठी ना मी तिला सगळ्या गोष्टी देते. तिखट वगैरे बघत नाही काय नाही, नॉर्मल तिखट. आमच्या तिखट असं पण घरी कोण खात नाही जास्त, चिमणीच्या पप्पांना तिखट वगैरे नाही आवडत, म्हणजे मीडियमच असते आमच्यात. मग ते वालंच तिनं खाते आवडीनं. आणि तिला कोणती गोष्ट आम्ही खात असलो ना ती खायला आवडते, त्यामुळे तिला एकदम बारीक करून ना मी ती देत असते. सध्या तसं उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये शक्यतो तिला टरबूज कलिंगड ह्या गोष्टी जास्त देते, पाण्याच्या गोष्टी पाणी वगैरे जास्त देते, कारण उन्हाळ्याच एवढा आहे की काय सांगू. चला खाऊ घेते मी पटपट बनवून आणि नंतर पुढचं शेअर करते तुमच्यासोबत.
आता तुम्ही व्हिडिओमध्ये ऑब्झर्व केला असशील की मी डायरेक्ट व्हिडिओमध्ये बोलायले, त्याचं कारण असं आहे की व्हॉइस ओव्हर करण्यामध्ये ना मला खूप जास्त प्रॉब्लेम येत आहे चिमणीमुळे. कारण आमच्या मॅडम ना कोणती तर फ्रेंच भाषा शिकले तेच बडबडत असतात सारख्या सारख्या, आणि त्यामुळेच ना मला व्हॉइस ओव्हर करण्यासाठी ना खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. म्हणूनच विचार केला की जास्त करून व्हिडिओ ना आपण डायरेक्ट बोलूनच बनवावा, जेणेकरून जास्त करून मोठे व्हिडिओ सुद्धा आपले अपलोड होतील. तर तुम्ही सजेस्ट करा की तुम्हाला व्हिडिओ कसे आवडतील, की व्हॉइस ओव्हर केलेले की डायरेक्ट बोलून.
तिकडे कुठं तिकडे कुठं तिला ना मी वरी घेतलंय का माहित आहे का, तिला खाली जर टाकलं ना तर वॉकरमध्ये तिला नुसतं पळायचं असतं इकडून तिकडून तिकडून तिकडून, म्हणून तिला मी वरी घेऊन बसले आता. शांतता ना तिच्या अंगामध्ये ना थोडी सुद्धा नाही, एवढा खेळाय खेळकरपणा झालाय ना, फक्त खेळायला पाहिजे तिला. हा नुसतं खेळायला पाहिजे. गाणं म्हण, मम्मा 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 मम्मा, हसते तू हसते तू. आंघोळ करायचंय, पण आंघोळीच्या आधी ना हिला खाऊ चारणं महत्वाचं, नाही तर लई घाण करते पुन्हा. कधी तर कपडे नाही घाण करणार, नाही तर सगळं नुसतं मरकाटून टाकते. आणि ते काय बोलते ते फुफऱ्या काढायला शिकले, तसं केलं तर सगळं खा चारल्याला खाऊ ना तिचा बाहेरच येतो, त्यामुळे सगळं अंग खराब करून टाकते. पण आधी तिला खाऊ चारते, नंतर आंघोळ घालते.
पाणी तर तापले, पण म्हटलं आधी तिला पटकन खाऊ चारू का, मग पटकन आंघोळ करू का, बाहेर पण जायचंय थोडं. आ आ आ कॅमेरा चालू आहे ना, ती बडबड करणार नाही, ते एवढी बडबड करते ना, तिला ते फ्लॅश पडतंय ना मोबाईलची, त्यामुळे ती अजिबात बोलाय बघत नाही. आता तिची एवढी बडबड चालू असते ना. मम्मा बोल ना, काय तर बोल, काय तर बोल, काय तर बोल. ला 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 ला, गाणं कशी बोलती तू? ला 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 लोरी खाऊ कशा खाता खाऊ. गाणं बोल. नुसती बडबडत असते दिवसभर. केस नको वर. आणि मी तिला झोपी घालते ना, सेम तशी ती मला झोपी घालते. तिच्या मांडीवर असं डोकं टेकवलं ना, मस्त थोपटायचं काम करते ते. इतकुशी आहे पण एवढी हुशार आहे ना, कसं काय आजकालच्या लेकरांना एवढं समजतं काय माहिती. हुशार झाले माझ्या पिल्लू, दल दल दल. आगावपणा झाला चालू तुझा. धर पाणी पी, पा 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 पा. धर शंभू करायचं, चल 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 चल, पाणी गार होते, पाणी गार होते, पाणी. काहीच काम करून द्यायचं नसते तिला, प्रत्येक गोष्ट घ्यायची असते. हे घे, हे घे, सगळं घे, शांत बस. हिला ना मी उन्हाळ्यासाठी असे मस्त बनेल आणले पाच. गरमीमध्ये ना काय कोणते कपडे घालावे ते समजत नाही. हे ना एकदम म्हणजे हे आहेत, कम्फर्टेबल आहेत, हवा आने दो जाने दो, खुश राहते तिला. नाहीतर गरमी एवढी होते ना, असे चांगले कपडे घालूच शकत नाही गरमीमध्ये. खाली बस ग मम्मा, हिला नुसतं वरी उभा राहायची घाई झालं, कधी पळत्या कधी चालत्या असं झालं हिला, है ना. खाली बस, खाली बस ग मम्मा, आवरू दे, चल भूर जायचं, भूर भूर. काहीच करून देत नाही ना, काहीच नाही, तिचं अशीच मस्ती चालू असते. नाही थांब, सांडेल ना, सगळ्या गोष्टी तोंडात घालायला पाहिजे. जावळ ना काढलेलं नाही मी, एवढी केस वाढलेत ना, गरमीमध्ये तिला त्रास होतोय. तसं मला माहित नाही जावळ म्हणजे नेमकं कोणत्या महिन्यामध्ये काढते. मी ठरवलं होतं वर्ष झाल्यानंतर काढायचं, पण उन्हाळ्यामुळे मला वाटतंय काढून टाकावं. कितव्या महिन्यामध्ये काढते तुम्हाला माहित असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे जरा विचार करेन जावळ काढायचं. तसं मला नाही हिचे केस खूप जास्त आवडते, म्हणूनच ना मी जावळ काढण्याचा प्रयत्नच नाही केलेला अजून. मला खूपच जास्त हिचे केस आवडतात, करली करली आहेत ना, मला आवडते तिचे केस खूप. पण आता उन्हाळ्यामुळे ना तिला खूप जास्त त्रास व्हायला केसांचा. शी बोलण्याच्या नादामध्ये काय काय मला ओरडती का वरनं? चप भांडकूच आहे, नुसती भांडणं काढायला येतात तुला. थांब थांब, हे घे हे घे हे घे. त्यामुळे ना मी तिचं जावं नाही काढलेलं, मला नक्की कमेंट करून सांगा काढू की काय करू, म्हणजे मला आयडिया येईल. भांबुडे शांत कशी बसत नाही तू. कुठं जायचंय तुला आता? कोण बसेल? झालं बस. अर्धी वाकडी अर्धी तिकडे. हे भांबुडे, हे भांबुडे, कसा दिसतोय तू? कसा दिसतोय? गावलान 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 आहे तू. का कंगव्याच्या मागं लागले? सोड, बस इथं. शान बाळ. सगळ्यात अवघड काम बाळाला सांभाळणं. हो ना बाबा.
इथे ना आंघोळ मेकअप सगळं काही झालं होतं चिवतायचं. नंतर ना मी तिला अकरा साडे अकराच्या दरम्यान नाही ना काही तर फ्रूट देत असते. इथे मी आज केळी दिली होती तिला आणि सगळे फ्रूट ना मी तिला डॉक्टरांच्या सल्ल्यानेच देत असते, त्यामुळे टेन्शन नका घेऊ. आणि केळी खाऊन आलेली ताकद बघा आमच्या मॅडमची, भांड्याची जाळीच ओढायचं काम चालू होतं. आणि गरमी लागत असल्यामुळे मी तिला बाहेरच बसवलं होतं, कारण घरापेक्षा जरा जास्त बाहेर छान वाटतं. तसा ना आजचा व्हिडिओ खूपच जास्त मोठा झालेला आहे. प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील, कारण मी मोठ्या व्हिडिओसाठी ना खूप जास्त कन्फ्यूज आहे की कसे व्हिडिओ बनवू कसे नको. तुमच्या कमेंट मला ना कायम हेल्प करतात, तशा आजही करतील. नक्की सांगा बरं का, म्हणजे मला थोडीफार आयडिया येईल. इथे ना चिवताई मला आजकाल कामाचा अजिबात ताप देत नाही, कारण ती स्वतःची कामे ना स्वतःच करायला शिकले. तिला ना खाया प्यायच्या गोष्टी बरोबर समजतात आणि मीही तिला अशी सवय लावण्याचा प्रयत्न करते की जेणेकरून ती स्वतःच स्वतः करायला शिकेल सगळं. म्हणूनच ना मी तिला ह्या बॉटलमध्ये थोडंसं पाणी देत असते, ती स्वतः स्वतः पिते. आणि आपलं छोटंसं बाळ जेव्हा स्वतःच स्वतः असं काही करायला शिकतं ना खूप जास्त आनंद वाटतो, मला तर खूप भारी वाटतं. तशी चिवताई जरा आपली जास्त आगावच झाले म्हणायचं, कारण म्हणाय गेलं तर ती फक्त आठ महिन्याची आहे, पण एवढं टॅलेंट आहे ना तिच्यामध्ये. कधी कधी ना मलाच आश्चर्य वाटायला लागतं, एवढी हुशार कशी काय आहे हे. इथे खेळू खेळू मॅडम आमच्या बोर झाल्या होत्या, मग बाटलीला मारायचं काम चालू होतं आणि हे गळ्यामध्ये घातल्याला तर तिला अजिबात नको होतं. आणि खूप सारी मज्जा मस्ती करून ना चिवताई आमच्या एक वाजता झोपी गेल्या बरं का. कूलरच्या हवेला निवांत झोपली होती, त्यामुळे आमच्या चिमणीचं ना सकाळी उठल्यापासून असं दुपारी झोपेपर्यंत हेच रुटीन असतं. फायनली आमच्या मॅडम झोपल्या म्हटल्यावर जीवात जीव आला माझ्या, कारण सकाळी उठल्यापासून आत्ता कुठे जाऊन माझ्या कमरेला थोडासा आराम भेटणार.
खरंच बाबा जीव लय वैतागून जातो लेकरं सांभाळून. ती गोंडस दिसते ना, निवांत झोपी गेले. तुम्हाला हा ब्लॉग आवडला का नक्की कमेंट करून सांगा.